आमचा व्यवसाय म्हणजे आमच्या कंपनीचं नाव आहे ट्रिनिटी म्हाळसादुर्गा. या कंपनीमध्ये आमच्याकडे जे कार्य होतं ते म्हणजे आमच्या डीलरशिप्स आहेत, ऑथोराइज डीलरशिप्स आहेत आपल्या कमिन्स इंडिया लिमिटेड या कंपनीच्या आणि किऑन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या. आणि आम्ही मॅन्युफॅक्चरिंग पण करतो वॉटर ट्रीटमेंट प्लांट्सचं. त्याचा जो ब्रँड आहे हा सेल्युलियन एन्व्हायरोटेक प्रायव्हेट लिमिटेड या ब्रँड नेम अंडर आम्ही वॉटर ट्रीटमेंटचे प्लांट मॅन्युफॅक्चर करतो. आणि आम्ही इंडियन रेल्वेजचे व्हेंडर्स आहोत. त्यांचे ट्रॅक टाकण्याची जी मशिनरी असते आणि ट्रॅक मेंटेन करण्याची जी मशिनरी असते त्या मशिनरीजचा मेंटेनन्स आम्ही पॅन इंडियाला करतो. तर हे आमचं ओव्हरऑल स्वरूप आहे. Basically we are into manufacturing as well as service industry, which is the authorised dealers for this area. हा जो व्यवसाय आहे हा याच्यापैकी जो कमिन्स इंडियाची जी डीलरशिप आहे हा व्यवसाय आमचा म्हणजे फॅमिली बिझनेस आहे. माझ्या वडिलांनी चालू केला होता, आमचे काका आहेत त्यांनी पाहिला आणि आता त्याच्यानंतर मग आता मी याला मागील 17 वर्षांपासून मी बिझनेस जॉईन केला. आणि त्याच्यानंतरच्या मग जे डेव्हलपमेंट झाल्या, जसं मटेरियल हँडलिंगचं मी तुम्हाला बोललो, मटेरियल हँडलिंगचा बिझनेस लाईन, वॉटर ट्रीटमेंटची बिझनेस लाईन, रेल्वे याच्यामधले जे आम्ही कामं करतो त्याचं एक्सपान्शन्स ही आता मागे 17 वर्षांपासून आम्ही या कंपनीमध्ये बरेचसे ॲडिशन्स केलेले आहेत. तर हे आमचा जो व्यवसाय चालू झाला होता हा 1977 साली ह्याची सुरुवात झाली संभाजीनगरहून. 17 जिल्ह्यांमध्ये आम्ही हे कामं करतो कमिन्स इंडिया लिमिटेडसाठी आणि गोवा स्टेटमध्ये. आणि त्याच्यानंतर आताची जी सध्याची जी परिस्थिती आहे, आम्ही आता सध्याला जी रेल्वेची जी कामं करतो ही साधारणतः 4 स्टेट्समध्ये करतो. महाराष्ट्र, त्याच्यानंतर कर्नाटका, त्याच्यानंतर गोवा आणि मध्य प्रदेश या रिजन्समध्ये आम्ही याची कामं सध्याला करत आहोत. हो, 100% वाटतं. कारण का जर का तुम्ही अगदी सुरुवातीपासून पाहिलं तर मी असं म्हणेन की छत्रपती शिवाजी महाराज आपले जे सगळ्यांचे आराध्य दैवत आहेत, तुम्ही जर का त्यांचं पूर्ण आयुष्य पाहिलं तर त्याच्यातून आपण अगणित गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आणि तीच आपली एक नीव अशी मी म्हणेन की जी मे बी एका प्रत्येकी मराठी माणसाच्या रगारगामध्ये ही बसलेली आहे. आणि त्यांचे जे बेसिक प्रिन्सिपल्स होते, म्हणजे सुरुवातीपासून जी काही व्ह्यू आणि विजन, मिशन हे जे त्यांनी सेट केलं, त्याच्यानंतर त्याच्या रिलेटेड टू प्लॅनिंग केलं, त्याच्या रिलेटेडचं एक्झिक्युशन केलं, ज्या पद्धतीने त्यांची सगळी त्यांनी म्हणजे माणसं सांभाळली, योग्य माणसांना ज्या प्रकारे त्यांनी त्यांच्या जबाबदाऱ्या वाटून दिल्या आणि त्यांच्याकडून त्या सगळ्या करून घेतल्या, हे जर काही तुम्ही सगळं एकत्रित त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन पाहिलं आणि त्यांनी आपल्या देशासाठी जे केलेलं आहे हे पाहिलं आणि हे जर काही आपण अनालिसिस केलं ह्याचा ॲज अ ह्याचा दृष्टिकोन ठेवून की आजच्या मॅनेजमेंट प्रिन्सिपल्समध्ये आपण हे कसं इम्प्लिमेंट करू शकतो, तर आपल्याला हे यारित्या लक्षात येतं की हे सगळ्या गोष्टी जर आपण एकत्रित केल्या तर आज प्रत्येक व्यक्ती ही आजच्या दृष्टिकोनातून आपले आपले व्यवसाय त्याच प्रिन्सिपल्सवरती सांभाळत आहेत. आणि ह्याच्यात मी अजूनही थोडंसं ऍडिशन तुम्हाला असं देऊ शकेन की हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्येच हे इतकं म्हणजे बसलेलं आहे मी म्हणेन की आज जर काही ज्या काही टॉपच्या ग्लोबल कंपनीज आहेत, तुम्ही मायक्रोसॉफ्ट म्हणा, IBM म्हणा, या ज्या कंपनीज आहेत, इव्हन स्टारबक्स सारखी कंपनी म्हणा, या सगळ्या कंपन्या ज्या लीड करतायत हे आज इंडियन सीईओज आहेत जे यांना लीड करत आहेत. म्हणून ऑब्व्हियसली मी हे अगदी खूप स्ट्रॉंगली बिलीव्ह करतो की आपण जे काही शिकवण आपल्याला मिळते, जे काही संस्कार आपल्याला मिळतात, जे काही वंशपरंपरागत आपल्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टी चालत आलेल्या आहेत, यांनीच आपली घडण घडलेली आहे. याच्यावरती मी माझं मत असं म्हणून देईन की आपले आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रभाईजी मोदी यांनी जेव्हा 2014 साली जेव्हा आपल्या देशाचे ते पंतप्रधान म्हणून निवडून आले, त्यावेळेला जेव्हा आपण याच्याकडे बघतो आपल्या आर्थिक म्हणजे जी आपली इकॉनॉमिक स्केल होती त्यावेळेला, तिथे आपण जागतिक लेव्हलला आपण काय नंबरला होतो, तर आपण 14 नंबरला आपण होतो जेव्हा यांनी ॲज अ पंतप्रधान म्हणून आपला देश लीड करायला घेतला. आणि ह्यांचं जी धोरणं होती, जी काही त्यांनी सकारात्मकरित्या सगळे त्यांचे जेवढे काही स्कीम्स होत्या, ज्या काही त्यांनी व्यवस्थितरित्या म्हणजे त्यांनी त्या सगळ्या रिॲलिटीमध्ये कन्व्हर्ट केल्या, त्याच्यामुळे आपण एक खूप शॉर्ट स्पॅनमध्ये आपण आजला जर काही म्हणायला गेलो तर 5व्या नंबरला आपण अर्थव्यवस्थेमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. आणि ह्याच्या पुढची पण जी काही विजन आहे, हे आत्मनिर्भर भारत म्हणजे काय, शेवटी आपल्याकडचे जी काही म्हणजे मुलं आहेत यांनी नोकऱ्यांकडे वळण्यापेक्षा यांनी उद्योगधंद्यांकडे जर काही हे गेले तर ही जी मुलं आहेत, ही जी नवीन पिढी आहे, या सगळ्या पिढीनी जर काही ही धंद्यांमध्ये उतरली तर ही लोक मॅक्झिमम एम्प्लॉयमेंट क्रिएट करू शकतील. आणि ही जेव्हा मॅक्झिमम एम्प्लॉयमेंट क्रिएट होईल त्याच धर्तीवरती आपण शेवटी पुढे चालून जगातली तिसरं जे आपल्याला अर्थव्यवस्था व्हायचं आहे 2045 पर्यंत, हे आपण होऊ शकू असं मला खूप स्ट्रॉंगली वाटतं.
कुठल्याही उद्योजकाच्या प्रवासामध्ये, आयुष्याच्या प्रवासामध्ये कधी पण तुम्ही म्हणाल तर सर्वात पहिल्यांदा सर्वात महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद. दुसरं असतं की तुम्हाला सगळ्यात चांगल्या लोकांची साथ मिळणं, म्हणजे ऑब्व्हियसली याच्यामध्ये तुमचे इंटरनल टीम मेंबर्स आले, त्याच्यानंतर तुमचे कस्टमर्स आले, आणि तिसरी एक अशी महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे चांगल्या बँकेची साथ लाभणं. आणि मी हे म्हणेन की कसं असतं, आपण एक आपला एक व्यवसाय करत असतो, या व्यवसायाचं ज्ञान आपल्याला असतं, पण जेव्हा या बँका असतात तर या बँकांना विविध असे व्यवसायांना फंडिंग करण्याचा जो एक्सपिरियन्स असतो त्यांच्याकडून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. तर म्हणजे जनता सहकारी बँकेबरोबर आता आमचं ऑलमोस्ट 3 दशकांपासून आम्ही जनता सहकारी बँकेसोबत डिलिंग करतो. आणि म्हणजे मी म्हणेन की आज आमच्या यशामध्ये जर काही कोणाचा सिंहाचा वाटा असेल तर ती जनता सहकारी बँक आहे, जी कुठल्याही अडीअडचणीच्या वेळी आमच्या सोबत उभी राहिली. इनफॅक्ट कोरोनाच्या पिरियडमध्ये पण जो काही सपोर्ट बँकेच्या तर्फे आम्हाला झाला त्याच्यामुळून आम्ही खूप अशा अवघड परिस्थितीतून वर येऊ शकलो आणि आमचे आजला टर्नओव्हर जे त्या काळी होते त्याच्याहून डबल टर्नओव्हर होऊ शकले. आणि म्हणजे मी जनता सहकारी बँक सारखे जे कर्मचारी बँकेत आहेत हे मी म्हणेन की हे असं कधीच होत नाही की आम्ही म्हणजे ट्रिनिटी हा ग्रुप आणि जनता सहकारी बँक असं आम्हाला कधी डिफरन्सिएशन वाटत नाही, ही आमचीच टीम आहे असं वाटतं. आमचे सगळे पेन्स, आमचे सगळे प्लसेस मायनसेस हे बँक समजून घेते. हे सगळे समजून घेऊन आम्ही ज्या आयडियाज प्रपोज करतो त्याला नीट व्हॅलिडेट करते. ज्या आयडियाजमध्ये आम्हाला काही ऍडिशन्स करायचे असतील हेही सजेशन्स आम्हाला बँकेकडून बऱ्याच वेळेला चांगल्यारीत्या मिळालेले आहेत, आम्ही ते इम्प्लिमेंट केले आणि म्हणून जनता सहकारी बँक एवढ्या वर्षांपासून आम्ही सोबत आहोत आणि याच्या पुढेही आम्ही हे एक्सपेक्ट करतो की बँकेबरोबरचा हा आमचा प्रवास असाच इतक्या सुखकररित्या पुढेही चालू राहील. मी सर्वप्रथम ही जी मंडळी आहे जी बिझनेसमध्ये येऊ इच्छिते यांच्यापेक्षा मी त्यांच्या घरच्यांना एक संदेश देऊ इच्छितो सर्वप्रथम, की आपल्याकडे एक मराठी घरांमध्ये एक म्हण चालते की अंथरूण पाहून हातपाय पसरावे, आणि ही जी म्हण आहे याच्यामुळे असे बरेचसे स्वप्न मला असं वाटतं की आपली जी मराठी घरातली जी महाराष्ट्रीयन घरातमधली जी मुलं आहेत ही बघणं सोडून देतात. सर्वप्रथम तर आपण हे पाहायला पाहिजे, जे काही पालक आहेत त्यांनी जर काही त्यांची मुलं काही स्वप्न बघत असतील तर त्यांच्या स्वप्नांना उभारी कशी देता येईल याविषयी पहिल्यांदा तर पालकांनाही हे समजलं पाहिजे की जर आपला मुलगा किंवा मुलगी कुठल्या दृष्टिकोनातून याच्याकडे बघायला जात असेल तर त्यांनी त्याला प्रोत्साहन दिले पाहिजे सर्वप्रथम. आता मी येतो त्या मुलांकडे ज्यांना बिझनेसमध्ये जायचे आहे. बिझनेसमध्ये जाताना मी खूप प्रॅक्टिकल वे मध्ये तुम्हाला सांगेन की सर्वप्रथम तर तुमच्या आयडियाचं जे आहे हे व्हॅलिडेशन तुम्ही करून घेणं अत्यंत गरजेचं असतं जेव्हा तुम्हाला कुठलाही उद्योग धंदा नवीन सुरू करायचा असतो. याच्यासाठी स्वतःचे गट फिलिंग, स्वतःचे इंट्युशन्स वरती फक्त जाण्यापेक्षा या क्षेत्रातली तज्ज्ञ लोक कोण आहेत किंवा असे कुठले बिझनेसमॅन आहेत की ज्यांनी खूप साऱ्या धंद्यांना स्वरूप दिलेली आहेत आणि मोठं केलेले आहेत, ज्याला आपण आजच्या वर्ल्डमध्ये कन्सल्टंट्स म्हणतो, असे काही कन्सल्टंट्स तुम्ही चूज करून तुमच्या आयडियाज जे आहेत ते रिव्हॅलिडेट केल्या पाहिजेत. दुसरा मुद्दा याच्यात येतो, याच्यामध्ये सर्वात क्रिटिकल गोष्ट आहे ती म्हणजे पेशन्स. आजकालच्या मुलांना असं आहे की म्हणजे आपण म्हणतो ना की पी हळद हो गोरी, असा वाला तो विषय येतो. हा आजकालचा उद्योजक बघायला जातो आणि हा धंदा करणं किंवा व्यवसाय कुठलाही करणं हा असा नाहीये की तुम्हाला ते लगेच सक्सेस मिळेल. तुम्हाला तुमचे कॅल्क्युलेशन्स नीट ठेवावे लागतात, तुम्हाला तुमचं प्लॅनिंग नीट ठेवावं लागतं, तुम्हाला तुमचं एक्झिक्युशन नीट ठेवावं लागतं, तुम्हाला तुमचं मॉनिटरिंग नीट ठेवावं लागतं आणि त्यानंतर काही वर्षांमध्ये ती गोष्ट काही स्वरूप घेऊ शकते. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये हा की जेव्हा कधी या पिरियडमधून माणसं जातात त्या पिरियडमध्ये ते नेहमी एक कम्पॅरेटिव्ह मोडमध्ये जातात की बाबा हे माझ्या आयुष्यात हे नाहीये आणि बघ माझ्या मित्राच्या लाईफमध्ये हे चाललंय, तो इथे नोकरी करतो, त्याचं आज हे सगळं झालं. तुम्ही व्यवसायात पडल्यानंतर तुम्हाला कुठल्याही दृष्टिकोनातून हेचा सक्सेस हा लगेचच मिळेल याची शाश्वती नाही, पण जर तुमची आयडिया छान असेल, जर तुमची मेहनत जेन्युइन असेल, जर तुमची कन्सिस्टन्सी असेल तर तुमच्या आयुष्यात ही 100% सक्सेस येणारच आहे. आणि त्यानंतर जे उद्योजक जे थोडं सक्सेस मिळवतात त्याच्यानंतर एक होणारी सर्वात मोठी चूक म्हणजे काय टाईपची इन्व्हेस्टमेंट आपण करायला जातो. कारण प्रत्येक जो धंदा असतो, व्यवसाय असतो, हा नेहमी त्याला पैसे लागत असतात. हे पैसे उभं करण्यासाठी जी तुमची यंत्रणा आहे ही नेहमी तुम्हाला मजबूत ठेवावी लागते. आणि याच्याबरोबरच तुम्ही जिथे कुठे खर्च करता हा खर्च पण युज्वली ही मुलं जी आहेत ही नवीन जी येतात 3, 4, 5 वर्षामध्ये थोडा धंदा चालायला लागल्यावर खूप मोठं घर घेणं, खूप मोठी गाडी घेणं, ज्याची आजला आपल्याला गरज नाही अशा वस्तू आपण घेतो. आपला जो पैसा आहे हा आपण त्या EMIs मध्ये डायव्हर्ट करायला जातो. व्हेअरॅज आपण ते पैसे आपण जर धंद्यात टाकून जर ते रिजनरेट केले तर या कंडिशन्समध्ये आपल्याला तो जो व्यवसाय आहे हा स्टेबिलिटी जास्ती देऊ शकतो. मुलांनी, नवीन पिढीनी याच्यामध्ये आल्यानंतर आपल्याला ज्या टीम्स लागतात त्याचं जे एक्झिक्युशन असतं, त्याचं जे प्लॅनिंग असतं, त्याचं जे मॉनिटरिंग असतं, या गोष्टींवरती लक्ष द्यावं आणि त्याच्यातल्या इन्व्हेस्टमेंट्स करून एक असं आपलं एक वर्तुळ रेडी करावं जिथे त्यांना त्यांचं रिलेशन बिल्डिंग जे आहे, म्हणजे तुमचा PR ज्याला आपण म्हणतो, हा PR तुमचा डेव्हलप करत राहिला पाहिजे कंटिन्युअसली. हा PRच तुम्हाला लक्षात येईल हळूहळू की हा PR तुम्हाला एक व्यवसाय तुमचा नेक्स्ट लेवलला न्यायला मदत करतो. तर हे जे मी मुद्दे आता तुम्हाला सांगितले, हे मी म्हणजे प्रत्येक उद्योजक ज्याला स्वतःचा स्टार्टअप चालू करायचा आहे, स्वतःचा उद्योगधंदा चालू करायचा आहे, स्वतःला ज्याला स्वप्न आहेत की आपल्याकडे छान टीम्स असाव्या, छान व्यवसाय असावा, मोठे टर्नओव्हर्स असावे, तर हे सगळे बारीक मुद्दे हे कंटिन्युअसली ठेवावे. आणि याच्याच बरोबर सर्वात शेवटची आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कधीही इगो आणू नये या स्टेटमध्ये. तुम्ही जर काही नेहमी जमिनीवर तुमचे पाय ठेवलेत, हे कितीही तुमचा सक्सेस येवो, आणि तुम्ही नेहमी एक शिकण्याची जर काही भावना तुमच्या मनात ठेवली तर तुमची प्रगती ही 100% होणार. जनता सहकारी बँकेला 75 वर्ष पूर्ण झाली आहेत, याबद्दल माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि बँकेने मला बोलण्याची संधी दिली याच्याबद्दलही मी बँकेचे खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
शिखराकरिता.
पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.